नांदगाव खंडेश्वर तालुक्यात दिवसेंदिवस विद्युत विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणात लोडशेडिंग केल्या जात असून या लोडशेडिंगला कोणताही वेळ काळ राहिलेला नाही. त्यामुळे विद्युत विभाग हा आपल्या मनमानीने कोणत्याही वेळेत लोडशेडिंग करीत असून लाईन गेल्यानंतर किमान एक तासापर्यंत ती येण्याची कोणतीही गॅरंटी नसते. त्यामुळे या प्रचंड होणाऱ्या त्रासाला नांदगाव शहरासह तालुक्यातील नागरिक कंटाळले आहेत. विद्युत विभागाचे अधिकारी हे बिलाच्या वसुलीकरिता नागरिकांच्या मागे तगादा लावून वसुली करतात, मात्र त्या प्रमाणात नागरिकांना सुविधा मात्र का देत नाहीत असा संतप्त प्रश्न नागरिकांना पडला आहे. तालुक्यात वाढत्या या अघोषित लोड शेडिंगमुळे नागरिकांचे जगणे कठीण झाले आहे. त्यामुळे तालुक्यात आता शासनाने नव्याने 142 केव्हीचे विद्युत केंद्र मंजूर करावे आणि याकरिता लोकप्रतिनिधींसह आमदार खासदार यांनी पुढाकार घेण्याची गरज भासत आहे. कारण धामणगाव रेल्वेमध्ये 220 केव्हीचे केंद्र मंजूर असून चांदूर रेल्वेमध्ये 132 केव्ही मंजूर आहे आणि आणखी एक 132 केव्ही प्रस्तावित आहे. परंतु नांदगाव खंडेश्वर तालुक्यात मात्र एकही मोठे विद्युत केंद्र मंजूर किंवा प्रस्तावित नाही. मग हा या तालुक्यावर लोकप्रतिनिधींचा हेतू परस्पर अन्याय नाही का, असा संतप्त सवाल तालुक्यातील नागरिक विचारत आहे. यावरून असे दिसते की नांदगाव खंडेश्वर तालुक्याचा फक्त मतापुरताच फायदा लोकप्रतिनिधी घेत असून विकासाचे काम फक्त धामणगाव आणि चांदूर रेल्वे येथे करायचे आणि नांदगाव खंडेश्वरला द्यायचा भोपळा, असे संतप्त मत तालुक्यातील नागरिक व्यक्त करीत आहेत. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.